आपण रस्त्याने प्रवास करताना कार, बस, ट्रक हे सगळे टोल देताना पाहतो, पण कधी कधी लक्ष दिलंय का की दुचाकीवाल्यांना कधीच टोल द्यावा लागत नाही. बहुतेक लोकांना वाटतं टू व्हीलरला टोल माफ असतो सोयीसाठी, पण खरं कारण त्यामागे अगदी ठोस आणि आर्थिक आहे. पहिलं कारण, कार किंवा ट्रक हे रस्त्याचं मोठं नुकसान करतात, पण दुचाकीचं वजन हे शंभर ते दोनशे किलो असतं, त्यामुळे रस्त्यावर त्यांचा परिणाम नगण्य असतो. दुसरं कारण, देशात सगळ्यात जास्त Two Wheeler वापरणारे मध्यम आणि निम्न उत्पन्न गटातील लोक आहेत. जर दररोज तीस ते पन्नास रुपयाचा टोल लावला तर त्यांच्या खिशावर मोठा आर्थिक भार येईल. तिसरं कारण म्हणजे दररोज हजारो दुचाक्या टोलवरती थांबल्या तर महामार्ग ठप्प होईल आणि वसुलीचा खर्च मिळणाऱ्या पैशांपेक्षा जास्त होईल. आणि चौथं म्हणजे Two Wheeler खरेदी करताना चालक पंधरा वर्षांसाठी रोड टॅक्स भरतो, तोच पैसा रस्त्यांच्या देखभालीसाठी वापरला जातो. म्हणूनच भारतीय राष्ट्रीय महामार्ग शुल्क अधिनियमात स्पष्ट लिहिलंय, मोटरसायकल, स्कूटर आणि मोपेडवर टोल पूर्णपणे माफ आहे आणि ही सूट दोन हजार तीस पर्यंत कायम राहणार आहे. म्हणजे पुढच्या वेळी टोल पार करताना लक्षात ठेवा, फ्री पास हे फक्त सोयीसाठी नाही तर सुनियोजित असा धोरणाचा भाग आहे. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्राला फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.